भाजीमध्ये सर्वात जास्त वापरला जातो तो बटाटा. बटाट्याच्या एक नाही तर हजारोनी म्हटलं तरी देखील रेसिपीज आपल्याला भेटतील. तर अशीच आज आपण छोट्या छोट्या बटाट्यांची छान अशी भाजी बनवतोय. दम आलू नाही तर आज आपण दही नाही घालणार बटाट्यामध्ये. तर चला अर्धा किलो छोटे बटाटे चांगले धुवून घेऊया. वाटणामध्ये एक कांदा, ओलं खोबरं, लसूण, आलं, दोन चांगले पिकलेले टोमॅटो, कोवळे कोथिंबिरीचे देठ हे सर्व घेतलेलं आहे. जिन्नस तीन चार हिरव्या मिरच्या घेतल्या. हे सर्व आपण थोड्याशा तेलावरती परतून घेऊयात. परतून घेतलेलं जो काही मसाला असतो त्याच्यामुळे भाजीला एक छान अशी चव येते. तर पहिल्यांदा आपण कांदा परतून घेऊयात. मोठा मोठाच तो मी कापून घेतला आहे. चार हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतले, कोथिंबिरीचे कोवळे देठ घातले, अर्धा इंच आलं घातलं, ते देखील थोडंसं कापून घेतले, सात आठ लसूण पाकळ्या घातल्या आहेत आणि दोन टोमॅटो ते देखील घातलेत. पहिल्यांदा मी कांद्याला थोडं परतून घेतलं होतं. जर असा लालसर झाल्यानंतर मी बाकीचं साहित्य घातलं, कारण टोमॅटो घातल्यानंतर मग कांदा चांगला परतला जाणार नाही, म्हणून कांदा पहिल्यांदा परतून घेऊन त्याच्यामध्येच बाकीचं साहित्य परतून घेतलं. आता ओलं खोबरं सेपरेट आपण वेगळं भाजून घेऊया. त्याच्यासाठी मी थोडंसं तेल घातलं, त्याला देखील बारीक गॅसवर चांगलं भाजून घेतले आणि मिक्सरमध्ये वाटून घेताना खोबऱ्याला पहिल्यांदा वाटून घेतलं, नंतर बाकीचं साहित्य थंड झालेलं थोडंसं पाणी घालून वाटून घेतलं आहे. आता त्याच कुकरमध्ये दोन चमचे तेल वाढवलं, तेल तापलं, मोहरी घातली, जिरं घातलं आहे, हिंग घालूयात. बटाटा म्हटलं की हिंग आलाच. कढीपत्ता घालताना तोडून घातला आहे. आणि आता जो काही मसाला आहे, जे वाटण आपलं, ते चांगलं परतून घेऊया. गॅस आपला बारीकच ठेवलेला आहे. मंद आचेवरच मसाल्याला आपल्याला घ्यायचा आहे परतून. मसाला चांगला भाजून घेतलेला आहे तरी देखील आपण तो परतून घेणार आहोत. पहिल्यांदा त्याला मिक्स करून घेते. आता या मसाल्यावरतीच पावडर मसाल्यांमध्ये एक छोटा चमचा हळद आणि तिखट मिरची पावडर एक चमचा घातली. कलरसाठी अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर घातली. धना पावडर दीड चमचा मी इथे घालते. एक छोटा अर्धा चमचा गरम मसाला आणि एक छोटा चमचा बडीशेप, एक छोटा चमचा अर्धा ओवा घातलाय. ओवा आणि बडीशेप खूप छान लागतात बटाट्याच्या भाजीमध्ये. इथे कसुरी मेथी एक छोटा चमचा घातली, थोडीशी बाकी ठेवली आहे नंतर घालण्यासाठी. कापून घेतलेली कोथिंबीर देखील आपण फोडणीमध्ये घालूयात. आपण वाटणामध्ये देखील कोथिंबीरीचे कोवळे देठ वाटून घेतलेत. आता मसाला भाजीमध्ये मिक्स करायच्या अगोदर जे काही आपले बटाटे आहेत छोटे छोटे चांगले धुवून घेतलेले, अर्धा किलो बटाटे घेतले छोटे छोटे आपण, तर त्याच्यामध्ये अर्धे बटाटे मी साल काढून घेतलेत आणि अर्धे बटाटे मी सालीसह वापरणार आहे. हे बटाटे कच्चेच आहेत. कच्च्याच बटाट्यांना फोकच्या साहाय्याने मी असे होल करते.
म्हणजे मसाल्यामध्ये ते मिक्स करून घेतले की मसाला त्याच्यामध्ये आरपार जाईल आणि बटाटे छान लागतील चविष्ट या भाजीमध्ये. तर जे काही बटाटे आपल्याकडे आहे त्याच्यातल्या अर्ध्या बटाट्यांना मी होल करून घेतलेत फोकणे आणि खालचा मसाला करपू शकतो म्हणून मी हे बटाटे मसाल्यामध्ये मिक्स करून घेते. म्हणजे जो काही मसाला आहे तो खालून आपण तळापासून मिक्स करून घेऊयात. आता इथे मसाला कोरडा झाला आहे, त्याच्यासाठी जी फोडणी कोरडी झाली खाली करपू शकते म्हणून दोन चमचे पाणी घातलं आहे. पाणी घालताना ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण वाटण करून घेतलं त्याच्यामध्ये विसळून घातलं आहे. आता भाजीला एकदा मिक्स करून घेते. मिक्स करून घेताना तळापासून मिक्स करायचे म्हणजे खालचा मसाला करपत नाही. ही भाजी आपण करणार आहोत या छोट्याशा कुकरमध्ये. हा कुकर आहे दोन लिटरचा. तर उरलेले बटाटे देखील होल करून मी घालून घेतले भाजीमध्ये. आता घालूयात चवीनुसार मीठ. बटाटा आहे म्हणून थोडंसं मीठ जास्त घातलेलं आहे, नाहीतर बटाटा अळणी लागेल. एक चमचाभर मीठ घातलेलं आहे मी इथे. भाजीला चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हा जो मसाला आहे हा बटाट्यामध्ये गेला पाहिजे आणि मसाला देखील चांगला परतला पाहिजे. तसंही त्याला आपण भाजून घेतलेलाच आहे अगोदर, पण तरी देखील पुन्हा दोन चमचे पाणी घातलं म्हणजे मसाला थोडासा ओला झाला आहे. आणि आता झाकण ठेवूया मंद आचेवरती चांगला दीड मिनिट त्याला परतून घेतलं आहे. आता मसाला चांगला बटाट्यामध्ये गेलेला आहे. बटाट्यांची टेस्ट छान लागेल. मसाला आरपार गेला असेल कारण आपण त्याला होल पाडले होते. तळापासून एकदा भाजीला मिक्स करून घेते. खाली मसाला थोडाफार लागलेला असेल तर तो निघून येतो. एकदा भाजीला मिक्स करून घेऊयात. अजूनही आपला गॅस बारीकच ठेवलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये दीड ग्लास मी पाणी घालते. इथे नॉर्मल पाणी आहे, दीड ग्लास पाणी घातलं आहे. खूप जास्त पाणी घालायचं नाही, आपल्याला जेवढी ग्रेव्ही हवी जेवढा रस्सा हवा आहे तेवढंच पाणी घालायचं. ज्यावेळेस आपण कुकरमध्ये भाजी करतो तर मी इथे दीड ग्लास पाणी घातलं आहे. बटाटा तसाही वाफेवर शिजतो. आता बटाटा शिजण्यासाठी जास्त पाणी लागत नाही. तर मी आता या कुकरला झाकण लावून घेणार आहे आणि मोठ्या गॅसवरती मी घेणार आहे दोन शिट्ट्या. दोन शिट्ट्यांमध्ये ही भाजी मस्त तयार होणार आहे. दोन शिट्ट्या झाल्या की गॅस करायचा आहे बंद. तर दोन शिट्ट्या झाल्यात, मी गॅस केला आहे बंद. पण मला आहे घाई, मला डब्यामध्ये भाजी भरायची आहे आणि नाश्त्यासाठी देखील घ्यायची आहे. तर मी कलथ्याच्या साहाय्याने या पद्धतीने वाफ काढून घेतली. It's very risky, पण कलथ्याचा दांडा लांब असतो. जे काही लांब वस्तू असेल एखादी त्याच्या दांड्याच्या साहाय्याने अशी वाफ काढून घेऊ शकता. खूपच घाई असेल तर अशा पद्धतीने मी कुकरचं झाकण खोललेलं आहे. तर खूप घाईने खोलले तर तुम्ही बघू शकताय की जो रस्सा आहे, जी भाजी आहे ती एकदम बॉईल होते, उकळते.
तर चला आता या भाजी तर आपली शिजलेली असणार आहे दोन शिट्ट्यांमध्ये, कारण बटाटे छोटे आहेत, त्याला उकडायला वेळ लागत नाही. बटाटे रश्श्यामध्येच आपण शिजवून घेतलेत, त्याच्यामुळे ही भाजी खूपच चवीला छान लागते. एकदा भाजीला मी मिक्स करून घेते तळापासून, ती खाली तर लागणार नाही, कारण आपण त्याच्यामध्ये दीड ग्लास पाणी घातलं होतं. तुम्ही बघू शकताय पाणी काही जास्त आटलेलं नसतं, आपल्याला एवढा रस्सा हवाच आहे ग्रेव्ही. आता उरलेली कसुरी मेथी मी येथे घातलेली आहे आणि वा कापून घेतलेली कोथिंबीर. तर मस्त अशी भाजी दिसते आणि चवीला छान झालेली आहे. तर चला भाजीला एकदा मिक्स करून घेऊया. जी कसुरी मेथी आणि कोथिंबीर घातलेली आहे ती मिक्स करून घेतली आणि सर्व करूयात. चला नाश्त्यासाठी, जेवणासाठी, संध्याकाळच्या जेवणासाठी, ब्रेकफास्ट, लंच, डिनर, ऑफिस डब्यासाठी तुम्ही ही भाजी बनवू शकता. खूप छान मस्त रेसिपी आहे आणि चवीला एक खूप छान लागते. तुम्हाला हवं तर याच्यामध्ये दही घातलं, ज्यावेळेस आपण टोमॅटो वगैरे घातलं, ज्यावेळेस आपण मसाला चांगला परतून घेतला त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये ताजं ताजं दही घालू शकता आणि चांगला फेटून घेऊ शकता तेल सुटेपर्यंत. म्हणजे तुमची काश्मीरी दम आलू देखील रेसिपी तयार होईल भाजी. Thank you video पाहिल्याबद्दल.